आज सकाळपासून मराठवाड्यातल्या आपत्तीग्रस्त भागामध्ये मी असं म्हणेन धावती भेट देतोय. माझ्यासोबत माझे सर्व शिवसेनेचे सहकारी तर आहेतच आणि आपणही माझ्यासोबत आहात. आपल्या माध्यमातून या संकटाची भीषणता ही सर्वांना कळलेली आहेच. आज मी मुद्दामून मराठवाड्यातल्या जनतेला आणि शेतकऱ्यांना एक दिलासा द्यायला आलेलो आहे. जसं मुख्यमंत्री म्हणाले की याच्यात राजकारण आणू नये, मला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही आहे किंवा मी आणू इच्छित नाही. मात्र त्याचबरोबरीने जर का सरकारकडनं होणारी मदत ही तुटपुंजी असेल तर ती सुद्धा स्वीकारता येणार नाही. स्वीकारता येणार नाही म्हणजे तो जो काही आकडा आहे तो मान्य करता येणार नाही. सर्वसाधारण आपण जर का पाहिलं तर या प्रकारचं संकट बऱ्याच वर्षांनंतर, काही शेतकरी तर म्हणाले की त्यांच्या आयुष्यात पहिल्या प्रथमच एवढं भीषण संकट मराठवाड्यावरती कोसळलेलं आहे. जमिनीच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत, पिकं सडून गेलेली आहेत, घरदारं वाहून गेलेली आहेत, गुरंढोरं सुद्धा वाहून गेलेली आहेत, शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत. एकूणच नुसतं शेतीच नाही तर इथल्या शेतकऱ्यांचं आणि आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांचं आयुष्य वाहून गेलेलं आहे. <clears throat> सरकारने जी काय मदत देऊ केलेली आहे ती फारच तुटपुंजी आहे. म्हणजे जर का आपण हिशोब मांडला तर साधारणतः प्रत्येक हेक्टरी किती येते किंवा एकरी 3 ते 4 हजार येतात, 3,500-4 हजार.
3,500.
आत्ताच जर का जे झालेलं नुकसान आहे त्याची साफसफाई करायला गेलं तरी त्याच्या दुपटीने खर्च येणार आहे. म्हणजे ही एक प्रकारे शेतकऱ्यांची सरकार थट्टा करते. आपल्या बाजूचं जे राज्य आहे म्हणजे पंजाब, त्या पंजाबमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी असंच संकट आलं आणि तिथल्या आप सरकारने जी मदत तिथल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे, जाहीर केलेली आहे आणि ती कालबद्ध मर्यादेमध्ये जाहीर केलेली आहे, ती जवळपास हेक्टरी 50,000 रुपये. पंजाबसारखं राज्य जर एका हेक्टरला 50,000 रुपये देऊ शकत असेल तर महाराष्ट्राने द्यायला काहीच हरकत नाही आहे.